मित्रांनो, जर आपल्याला स्काल्प सोरायसिस असेल तर तुम्हाला काही गोष्टी करू नयेत. नंबर एक, जर तुम्हाला स्काल्प सोरायसिस असेल तर नेहमी आपले केस लहान ठेवावे, मोठे ठेवू नयेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यावेळेला स्काल्प सोरायसिस असेल त्यावेळेला बरेच लोक आपला जो सोरायसिसचा कोंडा खाजवण्याकरता कंगवा किंवा चाकू या गोष्टी वापरतात, त्या वापरू नये, कारण त्याच्याने तुमच्या त्वचेला इजा होणार आहे आणि त्याच्यामुळे इन्फेक्शन होणार आहे आणि आपली जी त्वचा आहे स्काल्पची ती जाड त्वचा आहे, तिथली जखम लवकर भरून येत नाही, तिथे इन्फेक्शन होऊ शकतं आणि परत सोरायसिस वाढू शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यावेळेला जर तुम्हाला स्काल्प सोरायसिस असेल, त्याच्यामुळे कोंडा होत असेल, तर बरेच लोक अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरतात, तर त्यांनी अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरू नये, कारण अँटी डॅन्ड्रफ शॅम्पूमुळे जर स्काल्प सोरायसिस असेल तो जास्त वाढेल, कारण त्याच्यातले केमिकल्स त्याला इरिटेट करतील. तर जर तुम्हाला स्काल्प सोरायसिस असेल तर तुम्ही नॉर्मल माइल्ड शॅम्पू वापरायचा आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट अशी, जर आपल्याला स्काल्प सोरायसिस असेल तर बऱ्याच वेळेला लोक त्याला स्केल्स लूज होण्यासाठी रात्री तेल लावून ठेवतात. तर रात्रभर तेल लावल्याने त्याच्यामध्ये धूळ किंवा बाकीचे किटाणू जाऊन इन्फेक्शन होऊ शकतात. त्यामुळे जर आपल्याला तेल लावायचं असेल स्केल्स लूज करण्यासाठी शॅम्पूच्या अगोदर, तर आपण फक्त दोन तासापेक्षा जास्त अगोदर तेल लावू नये, केस धुण्याच्या दोन तास अगोदर. तर ह्या सगळ्या गोष्टी जे लोक करतात त्या करू नयेत, त्याच्याने उलट आपला स्काल्प सोरायसिस वाढू शकतो. धन्यवाद.